नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील लाखो शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी एक कामाची बातमी समोर येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शालेय शिक्षकांसाठी एक अगदीच महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर आज शालेय विद्यार्थ्यांचा चालू शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्राचा शेवटचा पेपर आहे. चालू शैक्षणिक वर्ष म्हणजे शैक्षणिक वर्ष 2024-25 आज संपणार आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या अंतिम सत्राच्या परीक्षा आज 25 एप्रिल 2025 रोजी समाप्त होतील आणि त्यानंतर उद्यापासून म्हणजे 26 एप्रिलपासून शालेय विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्या लागणार आहेत. खरे तर गेल्या अनेक दिवसापासून पालकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या कधी लागणार असा सवाल उपस्थित केला जात होता आणि यंदा उन्हाळी सुट्टी उशिराने का लागत आहे यामुळे नाराजी पाहायला मिळत होती. वाढत्या तापमानामुळे पालक चिंतित होते, मात्र आता पालकांची ही चिंता दूर होणार आहे, कारण की उद्यापासून विद्यार्थ्यांना सुट्ट्या लागणार आहे. मात्र असे असले तरी शालेय शिक्षकांना मे महिन्यात सुद्धा शाळेत यावे लागणार आहे. उद्यापासून शालेय विद्यार्थ्यांना सुट्टी लागू होईल आणि शिक्षकांची उन्हाळी सुट्टी ही 6 मे 2025 पासून होणार आहे. दरम्यान नवीन शैक्षणिक वर्षात शाळेला कधी सुरुवात होणार, उन्हाळी सुट्ट्यानंतर शाळा कधी सुरू होणार याबाबत सुद्धा मोठी माहिती समोर येत आहे. आज शुक्रवार चालू शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांच्या शाळेचा शेवटचा दिवस राहणार आहे. 26 एप्रिलपासून विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्या लागतील आणि 1 मे 2025 रोजी शाळांकडून विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल जाहीर केला जाईल अशी माहिती समोर आली आहे. महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झाल्यानंतर सुद्धा शिक्षकांना काही दिवस शाळेत यावे लागणार आहे. खरे तर आज विद्यार्थ्यांच्या शेवटचा पेपर आहे आणि यानंतर 1 मेला निकाल लागेल. त्यामुळे शिक्षकांना आता या दिलेल्या कालावधीत विद्यार्थ्यांचे पेपर तपासावे लागणार आहेत आणि त्यांची प्रगतीपत्र खरेदी करावे लागणार आहे. त्यामुळे उद्यापासून शालेय शिक्षकांची मोठी धावपळ आपल्याला पाहायला मिळेल. दुसरीकडे 1 मे रोजी विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर सुद्धा पुढील 4 दिवस शिक्षकांना शाळेतच यावे लागणार आहे. नंतर मग 6 मे 2025 पासून शिक्षकांना उन्हाळी सुट्ट्या लागणार आहे. खरे तर रमजान ईद आणि वेळ समावेशाची सुट्टी कामाच्या दिवशी घेतल्याने शिक्षकांची उन्हाळी सुट्ट्या यंदा थोडी लांबली आहे. शिक्षकांची उन्हाळी सुट्टी 2 दिवस उशिराने सुरू होत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.